बुद्ध आणि त्यांचा धम्म भाग दुसरा गौतमाचे बिंबिसारास उत्तर पूर्वार्ध ह्याप्रमाणे मगधराजाने गौतमाला इंद्राप्रमाणे योग्य आणि खंबीर शब्दात उपदेश केला परंतु तो ऐकल्यावर राजपुत्र टळमळला नाही तो पर्वताप्रमाणे अचल राहिला मगधराजाने ह्याप्रमाणे उपदेश केल्यावर गौतमाने आपल्या शांत आणि स्नेहपूर्ण चेहऱ्यात बदल न करता खंबीर शब्दाने व खणखणीत वाणीने पुढील प्रमाणे उत्तर दिले आपण जे सांगितले त्यात आपल्या दृष्टीने चमत्कारिक असे काहीच नाही महाराज सिंह हे ज्याचे राजचिन्ह आहे अशा थोर कुलात ज्या अर्थी आपण जन्मला आहात आणि ज्या अर्थी आपण आपल्या मित्रांवर प्रेम करणारे आहात त्या अर्थी आपल्या एका मित्राच्या बाबतीत आपण ह्या मार्गाचा अवलंब करावा हे अगदी स्वाभाविक आहे दुष्टमनांच्या माणसांच्या बाबतीत त्याच्या कुळाला योग्य असा स्नेहभाव खंडित होतो आणि विलयास जातो फक्त चांगली माणसेच स्नेहशील कृत्यांची नवी परंपरा निर्माण करून पूर्वजांपासून चालत आलेल्या मैत्रीची वाढ करतात आपल्या मित्राचे दैव फिरले तरी त्याच्याशी वागताना जे आपल्या वर्तनात बदल करीत नाहीत त्यांनाच मी माझ्या अंतःकरणात खरे मित्र म्हणून स्थान देतो भाग्यशाली पुरुषाला वैभवकाळ प्राप्त झाला असता त्याच्याशी मैत्री कोण करीत नाही ह्या जगात संपत्ती मिळविल्यानंतर आपले मित्र आणि धर्म यांच्यासाठी तिचा उपयोग जे करतात त्यांच्या संपत्तीला खरे स्थैर्य प्राप्त होते आणि शेवटी जेव्हा ती नष्ट होते तेव्हा ती दुःख निर्माण करीत नाही महाराज माझ्याविषयीच्या आपल्या सूचनेला शुद्ध औदर्य आणि मित्रत्व यांचीच प्रेरणा आहे मी आपल्याला नम्रतेने आणि शुद्ध मित्रभावाने भेटेन मी माझ्या उत्तरात दुसऱ्या कशाचाही उच्चार करणार नाही मला ह्या ऐहिक वस्तूंची जितकी भीती वाटते तितकी सर्पाची आकाशातून होणाऱ्या वज्रघाताची किंवा वाऱ्याने भडकणाऱ्या ज्वालांचीही वाटत नाही आपल्या आनंदाची आणि आपल्या संपत्तीची लुटमार करणारी ही क्षणभंगूर सुखे जगभर भ्रामक कल्पनांप्रमाणे निरर्थक तरंगत असतात त्यांची नुसती आशा घेतली तरीही ती माणसांची मने मोहून टाकतात आणि जर त्यांनी त्यांच्या अंतकरणात घर केले तर ती त्यांना अधिकच मोहून टाकतात सुखांना बळी पाडलेल्या देवांच्या स्वर्गात देखील आनंद मिळत नाही आणि मानवांच्या जगात तर आनंद मुळीच मिळत नाही वाऱ्याला मित्र असलेला अग्नी ज्याप्रमाणे कितीही इंधन मिळाले तरी संतुष्ट होत नाही त्याप्रमाणे जो तुष्णार्थ आहे त्याला कितीही सुखे मिळाली तरी तो तृप्त होत नाही ह्या जगात सुखासारखी दुसरी आपत्ती नाही लोक भ्रमामुळे सुखासक्त होतात सत्य म्हणजे काय हे समजले आणि त्याची भीती वाटू लागली तर कोणता शहाणा मनुष्य स्वतःहून अशाची इच्छा धरेल समुद्राने वेढलेली पृथ्वी ताब्यात घेतल्यावर राजे लोकांना त्या महासागराची दुसरी बाजूही जिंकण्याची इच्छा होते सागराला मिळणाऱ्या पाण्याने तो कधीही तृप्त होत नाही तद्वतच कितीही सुखेल मिळाली तरी मानवजात तृप्त होत नाही मंधत्र्याला आकाशातून सुवर्णमय पर्जन्यवृष्टी लाभले त्याने सर्व खंड जिंकले व शुक्राचे देखील अर्धे राज्य पादाक्रांत केले तरीही त्याची ऐहिक पदार्थांविषयीची आसक्ती कमी झाली नाही इंद्र जेव्हा वृत्राच्या भयाने लपून बसला होता तेव्हा तरीही स्वर्गातील देवांच्या राज्याचा नहुपाने उपभोग घेतला आणि आपल्या गर्विष्टपणामुळे जरी त्याने आपली शिविका मोठमोठ्या ऋषींना वहावयास लावली तरीही तो संतुष्ट झाला नव्हता इतर उद्दिष्टे साध्य करण्यासाठी ज्यांनी आपले जीवन अर्पण केले चिंध्या हेच ज्यांचे कपडे होते कंदमुळे फळे आणि पाणी हेच ज्यांचे अन्न होते आणि सर्पाप्रमाणे लांब आणि पिळलेल्या जटा ज्यांनी धारण केल्या होत्या अशा ऋषींना देखील ज्याने जिंकले त्या ह्या सुख नामक शत्रूसाठी कोण प्रयत्न करेल सुखासाठी जे धळपळत आहेत आणि ऐहिक संध्यांच्या जे पाठी लागले आहेत त्यांच्या दुःखाविषयी आत्मसंयमी लोक जेव्हा ऐकतात तेव्हा सुखाचा त्याग करणेच त्यांना योग्य वाटते सुखप्राप्तीतील यश म्हणजे सुखी माणसांवरील विपत्ती समजली पाहिजे कारण त्याने इच्छिलेली सुखे त्याला मिळाली म्हणजे तो उन्मत होतो आणि उन्मतपणामुळे जे करू नये ते तो करतो व जे करावे ते तो करत नाही आणि अशा रीतीने तो दुखावला गेला म्हणजे त्याचा शेवट अधपातात होतो कष्ट करून मिळवून ठेवलेली तुम्हाला फसवून जिथून आली तिथे परत जाणारी व काही काळापुरती उसनी घेतलेली ही सुखे अशा सुखात कोणता आत्मसंयमी मनुष्य तो जर शहाणा असेल तर रममाण होईल ज्यांचा शोध करून ती प्राप्त करीत असताना तुमच्या वासना भडकतात अशा गवताच्या चुडीप्रमाणे असलेल्या सुखात कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल जी सुखे दूर भिरकावून दिलेल्या मासांच्या तुकड्याप्रमाणे आहेत आणि जी राजे लोकांकडून उपभोगली गेल्यामुळे विपत्ती निर्माण करतात अशा सुखात कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल ज्या सुखात रममाण होणाऱ्या माणसांवर अनेक बाजूंनी संकट कोसळतात आणि जी वासनांप्रमाणे विनाशकारी आहेत अशा ह्या सुखात कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल ज्यांच्या अंतःकरणाचा ह्या सुखांनी चावा घेतला आहे अशा आत्मसंयमी पुरुषाचाही नाशच होतो त्यांना आनंद मिळत नाही संतापलेल्या क्रूर सर्पाप्रमाणे असलेल्या ह्या सुखांमध्ये कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लावेल हाळ चघळीत उपाशी मरणाऱ्या कुत्र्याप्रमाणे जरी त्या सुखांचा उपभोग माणसांनी घेतला तरी त्यांचे समाधान होत नाही मेलेल्या हाडांच्या सापळ्याप्रमाणे असलेल्या ह्या सुखांमध्ये कोणत्या आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल अशा सुखांच्या आसक्तीमुळे ज्यांची बुद्धी आंधळी झाली आहे जो कपाळकरंटास सुपभोगांच्या आशेचा दरिद्री गुलाम आहे त्याने ह्या जीवसृष्टीत मृत्यूचे दुःख भोगावे हेच योग्य आहे गाण्यावर लुब्ध होऊन हरिणी स्वतःचाच नाश ओढवून घेतात तेजावर भाळून पतंग अग्नीत झेप घेतात आमिषाला भाळून मासा लोखंडाचा गळ गिडतो म्हणून ऐहिक सुख अंती दुःखच निर्माण करतात सुखे म्हणजे उपभोग असे सर्वसाधारणपणे मांडले जाते कसोटीला लागल्यास त्यापैकी एकही उपभोगण्याच्या योग्यतेचे आहे असे आढळत नाही सुंदर वस्त्रे आणि इतर सुखे म्हणजे पदार्थाचे केवळ सोक्ती होत दुःखावरील उपाय एवढेच त्यांचे महत्त्व मानले पाहिजे तहन भागविण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते त्याचप्रमाणे भूक शमविण्यासाठी अन्न पाहिजे असते वारा ऊन आणि पाऊस ह्यांच्या निवारणासाठी घर हवे असते आणि आपली नग्नता झाकण्यासाठी व थंडी वाऱ्यांपासून संरक्षण करण्यासाठी कपड्यांची आवश्यकता असते ह्याचप्रमाणे झोपेची गुंगी घालविण्यासाठी बिछाना असतो प्रवासाचा क्षीण होऊ नये म्हणून वाहनं असतात उभे राहण्याचा त्रास कमी करण्यासाठी आसन असते तसेच शरीराची शुद्धी आरोग्य आणि शक्ती ह्यांच्यासाठी स्नान हे एक साधन असते म्हणून बाह्य वस्तू म्हणजे मानवाच्या दुःख निवारणाची साधने होत ते आनंदाच्या उपभोगाचे मार्ग नाही केवळ प्रतिबंधात्मक उपाय म्हणून ज्यांचा उपयोग केला जातो अशा त्या बाह्य वस्तूंपासून आपल्याला आनंदाचा उपभोग मिळतो असे कोणता शहाणा मनुष्य मान्य करील प्रकोपाच्या तापाने फणफणल्यामुळे शीतलतेच्या उपाययोजनांनी दुःख कमी करण्यात गुंतला असताना जो त्या उपाययोजनांना म्हणजेच आनंदाचा उपभोग असे समजतो तोच सुखांना आनंद असे नाव देतो ज्या अर्थी सर्व सुखांमध्ये चंचलता आढळून येते त्या अर्थी मी त्यांना आनंद हे नाव देऊच शकत नाही कारण सुखा सुख मागून दुःख येणे हेच मुळी त्याचे वैशिष्ट्य आहे भरपूर कपडे आणि सुगंधी कोरफळ ह्या वस्तू हिवाळ्यात सुखदायक असतात परंतु उन्हाळ्यात त्रासदायक ठरतात चंद्रकिरण व चंदन उन्हाळ्यात सुखदायक असतात पण हिवाळ्यात दुःखदायक असतात सर्वांना माहीत असलेला फायदा आणि तोटा ह्या आणि इतर अशा अनेक परस्पर विरोधी जोड्यांचा जगातील प्रत्येक वस्तूंशी अविभाज्य संबंध आहे म्हणून जगात कोणताही व्यक्ती संपूर्ण सुखी नाही किंवा संपूर्ण दुखीही नाही सुख आणि दुःख ह्यांचे स्वरूप संमिश्र आहे असे जेव्हा मला दिसून येते तेव्हा राजपद आणि गुलामगिरी ह्या दोन्ही गोष्टी एकच आहेत असे मी समजतो राजा नेहमीच हसत नसतो किंवा गुलाम नेहमीच दुःखात नसतो राजा होणे म्हणजे अधिक व्यापक अशा जबाबदाऱ्या स्वीकारणे होय आणि म्हणूनच राजाची दुःख मोठी असतात कारण राजा हा खुंटीरासारखा आहे तो जगासाठी त्रास सहन करीत असतो ज्याला राजपद जाण्याची भीती असते आणि ज्याला कपटीपणाचे वर्तन आवडते अशा राजपदावर जर राजाची निष्ठा असेल तर तो राजा दुर्दैवी होय आणि ह्या उलट जर त्यावर त्याची निष्ठा नसेल तर असल्या भित्र्या राजाला सुख तरी कसे मिळणार आणि संबंध पृथ्वी जिंकल्यानंतर जर फक्त एकाच शहराचा उपयोग वसतीस्थान म्हणून होऊ शकतो आणि त्यातही जर फक्त एकच घर हे निवासस्थान होऊ शकते तर मग राजपद म्हणजे केवळ इतरांसाठी केलेले कष्टच नव्हेत काय आणि राजपद स्वीकारल्यानंतरसुद्धा वस्त्रांच्या एका जोडीपेक्षा अधिक कपड्यांची त्याला आवश्यकता नसते आणि जर केवळ भूक शमविण्या इतके अन्न त्याला पुरेसे असेल त्याचप्रमाणे फक्त एक बिछाना आणि एक आसन एवढ्याचीच राजाला गरज असते ह्याखेरीज इतर वस्तू ह्या केवळ अभिमानाने मिरविण्यासाठी असतात आणि जर समाधान लाभावे म्हणून ह्या सर्व फलांची अपेक्षा असेल तर राज्याशिवायही मी संतुष्ट राहू शकेन आणि जर माणसाला ह्या जगात एकदा समाधान लाभले तर मग बाकी सगळ्या गोष्टी अनावश्यक नाहीत काय म्हणून समाधानाचा मंगल मार्ग ज्याला सापडला तो सुखाच्या बाबतीत कधीही फसणार नाही आपण व्यक्त केलेली मैत्री लक्षात घेऊन मी विचारतो की सुखांना काही किंमत आहे का मी गृहत्याग केला तो रागाने नव्हे किंवा शत्रूच्या बाणाने माझा मुकुट धोडीस मिळाला म्हणून नव्हे किंवा अधिक उच्च असे हेतू साध्य करून घेण्याची माझी आकांक्षा आहे म्हणून मी आपली सूचना नाकारतो असेही नव्हे अत्यंत विषारी आणि क्रोधाधिष्ट सर्पाला एकदा सोडून दिल्यावर जो त्याला पुन्हा पकडण्याचा प्रयत्न करील किंवा एकदा पेटविलेल्या गवताची चूळ जो पुन्हा धरण्याचा प्रयत्न करील असाच मनुष्य एकदा सुखाचा त्याग केल्यावर पुन्हा त्यांच्या पाठीमागे लागेल डोळस असून जो आंधळ्याचा हेवा करील स्वतंत्र असून देखील बंधनात असलेल्यांचा हेवा करील श्रीमंत असूनही कंगाल माणसाचा हेवा करील शहाणा असून वेड्याचा हेवा करील तोच मी म्हणतो फक्त तोच मनुष्य ऐहिक सुखाच्या मागे लागलेल्या माणसाचा हेवा करील माझ्या संमित्रा जो भिक्षेवर गुजराण करीतो त्याची किव करण्याचे कारण नाही त्याला ह्या जगात उत्कृष्ट समाधान लाभते संपूर्ण शांती मिळते आणि त्याच्या दृष्टीने परलोकातील सर्व सुखे नाहीशी झालेली असतात परंतु संपत्तीमान असूनही जो लोभिष्ट आहे त्याला ह्या जगात शांतीचे समाधान लाभत तर नाहीच तर परलोकाची मात्र दुःख अनुभवावे लागतात त्याची मात्र कीव केली पाहिजे आपण मला जे सांगितले ते आपले चरित्र आपला जीवन मार्ग आणि आपले कूळ ह्यांना शोभेल असे आहे आणि माझा निषेध पार पाडणे हे देखील माझे चरित्र माझा जीवनमार्ग आणि माझे कूळ ह्यांना शोभेल असेच आहे तर मित्रांनो ह्यानंतर लवकर लवकर पुढील भाग टाकण्याचा प्रयत्न करेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा कमेंट्स करा जेणेकरून मला ह्या पुढील भाग लवकर लवकर टाकण्यासाठी प्रोत्साहन भेटेल नमोग